आपल्या सगळ्यांच्याच कपाटात अनेक प्रकारच्या साड्या असतात, परंतु या साड्या कपाटात व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवायच्या कशा, असा प्रश्न प्रत्येकीला सतावतो. या कपाटातील साड्यांचा पसारा कितीही आवरला तरीही कपाट कधी नीट लावलेच जात नाही. या कपाटातील साड्यांच्या गर्दीत काही वेळा साडीवरचा ब्लाऊज, परकर देखील हरवतात. अशा परिस्थितीत आयत्या घाईच्या वेळी साडी एकीकडे, ब्लाऊज एकीकडे आणि परकर तर अजून दुसरीकडे अशी वेळ येते. साड्या कितीही व्यवस्थित आवरून घडी घालून ठेवल्या तरीही त्यांची घडी विस्कटून त्या कपाटात अस्ताव्यस्त पसरतातच. या इतक्या महागा मोलाच्या साड्या आपण विकत घेऊन जर त्या व्यवस्थित घडी घालून ठेवल्या नाहीत तर त्या खराब होतात. अशा साड्या चुरतात. काही वेळा त्या नीट न ठेवलेल्या त्यावरील डिझाईन्स किंवा हेवी वर्क्स, धागा वर्क्स खराब होण्याची शक्यता असते. यासाठीच कपाटात साड्या नीट ऑर्गनाईज करण्यासाठी तसेच कमी जागेतही साड्या व्यवस्थित ठेवण्यासाठी साड्यांची एका विशिष्ट पद्धतीने घडी घालावी लागते. अशा साड्या कपाटात नीट ऑर्गनाईज करून ठेवण्यासाठी साड्यांची कशी घडी घालायची ते पाहूयात. सर्वात आधी साडीची आपण नेहमीप्रमाणे घडी घालतो तशी घडी घालून घ्यावी. त्यानंतर साडीच्या आडव्या घडीत आत परकर ठेवावा. साडीची आडवी घडी घालून त्यात परकरची लहानशी घडी घालून ठेवावी. आता साडीच्या आत परकर ठेवून वर साडीची अजून एक आडवी घडी घालून घ्यावी. त्यानंतर त्या साडीचा ब्लाऊज घेऊन त्याची संपूर्ण बटन उघडून तो एका सपाट पृष्ठभागावर व्यवस्थित अंथरून घ्यावा. आता या ब्लाऊजमध्ये चौकोनी घडी घालून घातलेली साडी व्यवस्थित ठेवावी. आता या ब्लाऊजची बटणं लावून साडी या ब्लाऊजमध्ये व्यवस्थित बसेल अशी पॅकिंग करून घ्या. नंतर या ब्लाऊजच्या दोन्ही बाह्या आतल्या बाजूने दुमडून घेऊन साडीच्या घडीच्या आत ठेवाव्यात. जर आपल्या ब्लाऊजला मागच्या बाजूने जशी लटकनची दोरी असते तशी असेल तर या दोरीच्या मदतीने साडी बांधून एकत्रित करून घ्यावी. अशा प्रकारे आपण ही सोपी ट्रिक वापरून साडीची घडी घालू शकतो. अशी घडी घातल्याने साडी, ब्लाऊज आणि परकर कपाटात कुठेही न हरवता, एकाच वेळी न शोधता पूर्ण सेट पटकन मिळू शकतो. त्याचबरोबर साडीची व्यवस्थित घडी घातल्याने आपण कपाटात या साड्या नीट ऑर्गनाईज करून ठेवू शकतो. यामुळे घ्यायच्या वेळीसुद्धा साडीवरचे ब्लाऊज, परकर शोधण्यात वेळही वाया जाणार नाही.